येणाऱ्या चोवीसला म्हणजे आत्ता ज्या निवडणुका येणार आहेत लोकसभेला, आपण इंडियाची आघाडी आहोत, इंडियाच्या आघाडीत गेलो आहे. काही लोकांनी मला प्रश्न विचारले की काँग्रेसबरोबर आपण विरोधात होतो, आता काँग्रेसबरोबर कसं जाणार? पण प्रश्न असा आहे की काँग्रेस आणि आपण दोघंही मरणार आहोत चोवीस नंतर. जिवंत राहून मग भांडणं करणं वेगळं, मेल्यावर भांडणं बी बंद आणि सारंच बंद होईल, म्हणून मग आपण इंडियाच्या आघाडीत गेलो. हे कंपल्शन आहे देशातलं. म्हणजे लोकशाही टिकवायचं असेल तर हे नाविलाजास्तव, जसं आणीबाणीच्या काळात आम्ही लहान असताना सर्व पक्ष एकत्र येऊन काँग्रेसच्या विरोधात लढले, तशी पुन्हा एकदा परिस्थिती एकोणीसशे पंच्याहत्तर नंतर आत्ता निर्माण झाली आहे, त्याचा हा भाग आहे. उलटा काँग्रेसची हुकुमशाही जी आली होती ती आर्थिक अडचणी, देशात होणारी बरेच प्रॉब्लेम होते, त्याच्यामुळे तरी किमान आली होती. ही धर्मांध, एकदम धर्मांध लोकांची येणारी हुकुमशाही येणार आहे. म्हणजे जगाच्या पाठीवर धर्मांध हुकुमशाही हिटलरनी आणली होती, त्याच्यानंतरचा हा प्रयोग आहे. इतकी वाईट परिस्थिती आहे. या साऱ्या परिस्थितीची मध्ये ती आपली मानसिकतासुद्धा त्यांनी तसंच बनवली आहे, तुमची माझीसुद्धा. काय झालं आहे म्हणजे आपला मेंदूच काढून घेतला गेला आहे दो दहा वर्षात. आपल्याला विचार करायचे, आपले विवेकच संपवला आहे. आपण कोरोनात टाळ्या वाजवल्या होत्या का नाही? पंतप्रधानांनी टाळ्या वाजवा म्हणल्या, ह्याच्यातले चार पाच का होईना नक्की वाजवलेले असणार. थाळ्या वाजवा म्हणले, थाळ्या वाजवले. लाईट बंद करा म्हणले, लाईट बंद केलो. लाईट लावा म्हणले, लावलं. आणि ह्यानं जर कोरोना बंद होणार होता तर मग इंजेक्शन शोधायची गरज नव्हती ना. हे विचार करायची आपली विवेकबुद्धीच त्यांनी काढून घेतली. आपण वाजवा म्हणले की वाजवलो, लाईट लावा म्हणले की लावलो, पण का बरं हा प्रश्नच विचारू दिले नाही त्यांनी. एवढ्या ते प्रयोग करत होता. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस व्यक्तीवर प्रयोग करतो हिप्नॉटिझमसारखा, की तुमचं काय काय काढून घेता येईल, तुमचा विवेक कसा काढून घेता येईल. पहिल्यांदा देशात हुकुमशाही आणायची असेल तर हुकुमशाला पहिल्यांदा लोकाला विचार करायचं बंद करता आलं पाहिजे. विचारच लोकांनी करतात, ते म्हणतात ते तसं तसं ऐकावं. आणि ते त्यांनी कोरोनाच्या काळात प्रयोग करून बघितला. दुसरं मी तुम्हाला सांगतो आपणाला सवय कशी पडली. पाच पाच वर्ष नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका नाहीत, सारे मोठे व्यवहार नोकराच्या कर्मचाऱ्याच्या हातात दिले, त्यांच्याकडून हप्ते डायरेक्ट, म्हणजे नगरपालिकाचा जो कोणी प्रशासक असेल त्यांनी तिथल्या आमदाराला किंवा मंत्र्याला, सत्ताधारी मंत्र्याला पैसे द्यायचे. नगरसेवक नको, किरकिर नको, काही नको. गेल्या पाच वर्षात जर आम्ही बोंबच मारत नाही, निवडणुका नाही, ह्याचा अर्थ ते आपणाला हळूहळू स्लो पॉयझनिंगमध्ये निवडणुका घेतल्या नाही तर लोक काय करतील हे त्याची टेस्ट आहे. असं माग समजू नका की तुम्ही सहज झालं हे नाही, ही टेस्ट आहे त्याची. की निवडणुका नाही घेतल्या तर काय होतील. आता आपले लोक ह्याच्याबद्दल काय विचार करतात? जर तुम्ही म्हणालो एखाद्या गावातल्या कुणाला जाऊन की निवडणुकाच नाहीत, हे काय, ऐ नगरसेवक येऊन तर का दिवा लावणार?
म्हणतात का नाही? नगरसेवक घेऊन तर का दिवा लावणार? ह्याचा अर्थ असा की तुमची तयारी किती होत आहे, निवडणुका घेतल्या नाहीत तर काही करणार नाही ह्याची ही ती टेस्ट आहे. आणि गेली दहा वर्षामध्ये वेगवेगळ्या प दुसरं असं आहे की तुम्हाला मुख्यमंत्र्याचे सर्व अधिकार काढून राज्यपालाला दिले तर लोक काय करतील? हे प्रयोग होत आहेत का नाही? आत्ता मुख्यमंत्र्यापेक्षा जास्त राज्यपालाला हँडल करून केंद्र सरकार त्या राज्याला कंट्रोल करते. हे मी सांगतोय कशासाठी, हुकुमशाहीकडे जाण्याचे जे रस्ते आहेत ते आता काश्मीरची काश्मीर फोडलं, लद्दाखला राष्ट्रपती राजवट म्हणून लद्दाख हे केंद्रशासित प्रदेश केलं. घटनेप्रमाणे असं आहे की घटना मोडली तर लक्षात ठेवा वगैरे वगैरे भाषणं आपले सारेच लोक करतात, आपण पण करतो. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिले ते पाळलो नाही तर बघून घेऊ. ज्या राज्याचं विभाजन करायचं आहे त्या राज्याच्या सभागृहामध्ये ठराव व्हावा लागतो, झालेल्या ठरावानंतर विभाजन होतं. आणि दुसरं असं आहे, विभाजन केलेला भाग बाजूला असल्यानंतर उरलेल्या भागावर लोक लोकांनी स्थापित केलेलं सरकार अस्तित्वात असलं पाहिजे. हे संविधानामधले मुद्दे. लडाख बाजूला केला म्हणजे काय, केंद्रशासित प्रदेश केला, काश्मीरवर प्रशासकच आहे ना, गव्हर्नरच आहे ना, निवडून आलेलं सरकार कुठं आहे? पण हे बोलायला गेलं तुम्हाला नाही नाही काश्मीरला बरं केलं हे आपल्याही मनात आहे. अरे पण ते काश्मीरला केलेलं उद्या मुंबईवर प्रयोग करणार आहे की त्या कायद्याचा आधार घेऊन मुंबई केंद्रशासित प्रदेश करायचा, महाराष्ट्रापासून बाजूला करायचा. ह्या बारला जर सरकार बी जे पीचं निवडून आलं तर हे शंभर टक्के होणार. तुम्हाला आवडो न आवडो काही हो, हे होणार. कारण सारा पैसा केंद्र सारा पैसा भारतातला जास्तीत जास्त चाळीस टक्के रिव्हेन्यू भारताला एकट्या मुंबईतून जातं, महाराष्ट्रात. आणि हे त्यांना त्यांच्या हातात घ्यायचं. हुकुमशाहीचं दुसरं काय आहे, नगरपालिकेला पूर्वी आपणाला टॅक्स जमा करायचं होतं, नगरपालिकेला अधिकार होते, नगरपालिकेचे ते अधिकार काढून घेतले आणि राज्याकडून नगरपालिकेला पैसे दिले जातील ही भूमिका घेतली. जी एस टीच्या रूपाने केंद्र सरकारने पैसे जमा केले आणि मग महाराष्ट्राचा वाटा काय असेल ते महाराष्ट्राला दिलं जाईल. तुम्हाला राज्य जर दुसऱ्या पक्षाचा असेल, तुमचा वाटा तुम्हाला पुढचे आठ दहा महिने देणारच नाही केंद्र सरकार. आणि हे होत आहे. नाही दिले तर बिना पैशाचे राज्य सरकार जे त्याच्या पक्षाच्या विरोधात आहेत त्यांचे काय हाल होतात हे बिहार, बंगाल या राज्याकडे बघितल्यानंतर कळतं. म्हणजे कसं आहे की केंद्राच्या हातात साऱ्या नाड्या ठेवायच्या असतील तर आर्थिक सत्ता, गव्हर्नरच्या रूपानं प्रशासकीय सत्ता आणि निवडणुका कॅन्सल करून कर्मचाऱ्याच्या द्वारे तिथं आपली सांगणारी हुकुमशाही प्रस्थापित करणे हे सारे प्रयोग हुकुमशाहीकडं जाणारा रस्ता आहे. तर आपण ह्या बाबतीत विचारच नाही केला एवढा कधीच. उद्या समजा असं झालं की चो चोवीसला निवडून आले ते आणि त्यांनी असं सांगितलं की निवडणुका झाल्या ना आम्ही कोणीच निवडून येत नाही आमच्याशिवाय, मग निवडणुकीचे पैसे कशाला खर्च करायचे, मग पुढचे दहा वर्ष हेच पक्ष राहू द्या, का फरक पडला? आपल्यापैकी काही लोक का म्हणतील व्हायच्या मायला नेऊन उगाचच गलगल गलगल गर्दा कामाचा ना धामाचा, ही मानसिकता त्यांना बनवायची आहे. आणि हे चोवीसची निवडणूक ही आखरी आखरी निवडणूक, ही शेवटची निवडणूक, यासाठी चाललेले हे प्रयोग.